राज्यसभेतल्या बारा जागांसाठी होत असलेल्या पोटनिवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून Nitin Patil यांना उमेदवारी मिळाली आहे आणि आज ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भाजपनंही मंगळवारी नऊ उमेदवारांची घोषणा केली आहे. राज्यातून दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष Dharishsheel Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि भाजपचे नेते उदयनराजे भोसले लोकसभेवर निवडून गेलेत आणि त्यामुळे राज्यातून राज्यसभेच्या दोन जागा या रिक्त झालेल्या आहेत. त्यापैकी उदयनराजेंची जागा ही ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आलेली आहे आणि पियुष गोयल यांच्या जागी आता Dharishsheel Patil यांना संधी देऊन भाजपनं त्यांचं पुनर्वसन केलं असल्याचं मानलं जात आहे.
करणारी तुम्ही आम्ही सर्व मंडळी
राष्ट्रवादीकडून Nitin Patil आज अर्ज भरणार आहेत आणि भाजपकडून Dharishsheel Patil यांना संधी देण्यात आली आहे.
आपण या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सामील होण्याचा निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे.
Rajya Sabha पोटनिवडणुकीची ही चुरस पाहायला मिळतेय.
आणि जी ताकद, जी हिंमत आणि ज्या निष्ठेनं आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये काम केलं आणि शेतकरी कामगार पक्षाची मनापासून सेवा केली, त्याच पद्धतीनं.
बारा जागांसाठी होत असलेल्या पोटनिवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून Nitin Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.